मादी गोरामी तशा स्वभावाने शांत असतात, पण नर गोरामी त्या मानाने रागीट असतं. मेन तो झुंड में रहना पसंत करते हैं, म्हणजे झुंडमध्ये असतात ते सगळे असे मासे. अच्छा, म्हणजे हा मासा कुठल्याही गोष्ट खाऊ शकतो, जसं की बेडूक, कोळी, पक्षी, पाल, वटवा, गोंडवा. अच्छा, जे एग्रेसिव्ह आहे त्या माशांना एकटं ठेवलेलं आहे. ओके, आक्रमक आहे. मग अशी जोडी वगैरे नाही अशी ठेवली जात का? ओके, अशी जोडी ठेवली तर एकमेकाला मारतात. अच्छा, महत्वाचे बघा, फ्लॉवर हॉर्न हे मासे भाग्य, नशीब आणि समृद्धी यांचं प्रतीक मानलं जातं. हा मासा आपल्या बायकांना फार आवडता मासा असणार आहे, कारण की हा मूड प्रमाणे आपला रंग बदलतो हा मासा. हे बघा, इथे वाचताय तुम्ही, सिक्लिड्स ना आपल्या मूड प्रमाणे रंग बदलायची सवय असते. मी सगळ्यात सुंदर दिसायला मासे असे मिळून दिसते. आई शपथ आहे बघा फ्रेंड्स, मस्तच आहे हे. चिवचिवाट आहे सगळ्या मुलांचा. माय गॉड, अरे कुठून आलात तुम्ही? कुठल्या शाळेत आलात? हळूहळू कसे आहात तुम्ही सगळे? तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा Yashaswin Vlogger या मराठी युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सो फ्रेंड्स, मी आज आलेली आहे के एस आर हे fish अक्वेरियम आहे, तिथे आलेली आहे. अ, इथे यायचं कसं, तर यायचा रस्ता थोडासा डिफिकल्ट आहे, पण तुम्हाला इथे यायचं आहे तर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲज वेल एज व्हिडिओमध्ये मी व्यवस्थित पत्ता असा छान डिस्प्ले पण केलेला आहे, तर तुम्ही इथे व्यवस्थित आपली कार घेऊन येऊ शकता. आणि मेन तर डिटेल बॉक्समध्ये म्हणजे डिटेलमध्ये तर पूर्ण पहा. बरं, मी हे कवर स्पेशली का केलं fish अक्वेरियम, कारण की अ, आपल्या कोकणामध्ये म्हणजे कोकणवासियांसाठी आणि त्याचप्रमाणे आपल्या कोकणामध्ये जे बाहेरून आपले जे पर्यटक आपला समृद्ध असा कोकण पाहायला येतात त्यांच्यासाठी खूप सुंदर अशी संधी आहे, कारण इथे पुष्कळ असे पर्यटक येतात आणि कोकणात काय असं अजून छान असं बघण्यासारखं आहे, तर त्यातलंच हे एक सुंदर असं ठिकाण तुम्ही पाहू शकता. तर अजून काही तितकीशी अजून डेव्हलपमेंट केलेली नाहीये. तर माझं जस्ट तिथल्या अधिकाऱ्यांशी बोलणं झालं, ते त्यांनी सांगितलं I think दोन हजार चोवीसच्या मे पर्यंत पूर्णपणे सगळं होईल आणि पर्यटकांसाठी हे अजून जास्तीत जास्त आम्ही छान बनवण्याचा हे प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. तर खूप असं सुंदर असं आहे. तर मी डिटेलमध्ये हा व्हिडिओ घेतलेला आहे, तर प्लीज व्हिडिओ यायला बघा आणि मस्तपैकी आपण हा व्हिडिओ डिटेलमध्ये घेऊ.
सो आपण आता कुठे आलोय? के एस आर
के सगळं दिलं K S R global aquarium,
हां okay, K S R global ॲक्वेरियमला आलोय. आणि अ, त्याच्यानंतर आपल्याला हे ॲड्रेस कुठला आहे? फण
Phanas Vadegaon Kesari Danoli, Danoli गाव.
फणस वडेगाव केसरी दाणवली म्हणून आहे. इथे आलात की तुम्हाला तिकीट आहे. हा माझा भाऊ आहे, म्हणजे मामा <laughs> बेसिकली.
मामा आहे.
बघू, दाखवा मला तिकीट. किती जण आहोत? ओके,
इकडे कॅमेरा आहे म्हणावं.
हो. सो हे बघा, हे असं तीन आणि दोन, आम्ही टोटल पाच जण होतो. ॲडल्टचे दोनशे आणि दोन ॲडल्ट आणि तीन सिनियर सिटीजनचे प्राईस पन्नास, सो दीडशे रुपये असं तिकीट आहे इथे. ठीक आहे. ॲक्च्युली शोधत शोधत आलो आहे के एस आर, कारण की अजिबात गुगलला काही मॅप वगैरे काही काही नाही आहे. आणि शिवाय इथे रस्त्याचं बांधकाम पण चालू आहे, रस्ता पण काही व्यवस्थित नव्हता. सो गाडी अशी लिटरली असं हळूहळू हळू करत यावी लागली. मे बी इथे रस्त्याचं बांधकाम वगैरे चालू असेल म्हणून मग कदाचित रस्ता फार असा खडकाळ असा आहे. सो इन फ्युचर आम्ही अशी होप करतो की छानपैकी रस्ता होईल. असं अशा प्रकारे होप आता इथला रस्ता वगैरे जरा व्यवस्थित होईल आणि इथे छान असं ठिकाण असं मस्त बघायला मिळेल प्रत्येकाला, अशी आशा धरतो. आणि आता सुरुवात करतो तुम्हाला इथे के एस आर म्युझियम दाखवायला. वा वा वा, सुंदर असं आहे. पण आता आतमध्ये पाहूया कसं जायचं. छानपैकी के एस आर म्युझियमची मी तुम्हाला अशी मस्त सफर घडवते. हे बघा, येस, वाव. ओ शामरुग आहे, आईला शामरुग आहे. हो, पक्षी आहे, पक्षी छान आहे तिथे. चला, मस्तपैकी आपण आता आलेलो आहोत ॲक्वेरियममध्ये. रंजक फॅक्ट्स हे जे काय आहेत ते जरा प्लीज बघून घ्या फ्रेंड्स. आणि ॲक्वेरियमविषयी मूलभूत माहिती, कोणत्या कोणत्या प्रकारचे सूचना असतात त्या सूचनांचं प्लीज पालन करा. आपण आता इथे मस्तपैकी पाहतोय, इथे छान छान प्रकारचे मासे आहेत. वाव, सो टिनफोई बार्ब, वाव, सुंदर आहे रे.
त्या बेसिक गोष्टी आहे, बेसिक इन्फॉर्मेशन आहे.
सांगा सांगा.
म्हणजे आपल्याकडे टाईप किती टाईपचे ॲक्वेरियम्स असतात
हां,
अच्छा.
किंवा बेसिक एक इन्फॉर्मेशन, म्हणजे ज्यावेळी आपण ॲक्वेरियम ठेवतो त्या प्रकारे कसं ठेवायला पाहिजे,
बरोबर.
हां.
त्याच्यासाठी काय बघायला पाहिजे, म्हणजे कोणत्या गोष्टींची दखल घ्यावी लागते, या सगळ्या गोष्टींची.
हां, ओके.
माझ्याकडे होता ॲक्वेरियम छोटा.
Silver dollar, अच्छा, सो माशाचं नाव आहे सिल्वर डॉलर.
काय
सर्वभक्षी असतात आणि प्रामुख्याने शाकाहारी असतात.
ते सर्व बाहेरचे
त्याविषयी ते वास्तव्य करतात, वनस्पती अन्न प्रक्रिया केल्या. सो फ्रेंड्स बघा इथे प्रत्येक असे मासे दिल आहेत.
सगळे फॉरेन कंट्रीज आहेत सर्व, म्हणजे वेगवेगळ्या देशातून आणलेले आहेत.
ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात राहणारा हा fish आहे. तो अँजल फिशला मंद प्रकाशात राहायला आवडतं. ओके, सो फ्रेंड्स इथे तुम्ही पाहू शकता मंद प्रकाशात राहायला या प्राण्याला, सॉरी या माशाला आवडतं. सो मंद मंद असा प्रकाश सर्वांना आकर्षित करतो. गोड्या पाण्यातला हा मासा दाखवला. त्याच्यानंतर इथे गोरामी fish म्हणून आहे. एकोणीसशे नव्वदला या माशांना इंडोनेशियामध्ये गोरामी असं नाव देण्यात आलेलं आहे. मादी गोरामी तशा स्वभावाने शांत असतात, पण नर गोरामी त्या मानाने रागीट असतं. अच्छा, असं सगळं आहे. सो बघा, आपण नुसतंच आज ॲक्वेरियम बघायला नाही आलोय, थोडीशी अशी माहिती पण आपण इथे घेतोय. सो रेनबो शार्क नावाचा मासा आहे इथे. अच्छा, वेगवेगळ्या रंगछटांमुळे ते समुद्रात म्हणजे असे वेगवेगळे मासे असतात. तुम्ही इथे पाहू शकता माशांच्या अशा वेगवेगळ्या रंगछटा पण आहे. शेपूट आणि कल्ले त्यांचे केशरी रंगाचे बघा, तुम्हाला इथे फ्रेंड्स दिसत आहे, केशरी रंगाचे असे दिसत आहेत. सो हा आहे रॉयल नाईफ fish म्हणून आहे. वाव, हा काय मासा आहे बघा. वा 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 वा, पाळण्यासारखं असं ॲक्वेरियम आपल्या कोकणवासियांसाठी केलेलं आहे हे. आणि खरोखर अशी सुंदर अशी मेन तर माहिती इथे दिलेली आहे. हे बघा, गोल्ड fish तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे हा. सो इथे गोल्ड fish आहे. खूप अशी इंटरेस्टिंग माहिती मला माशांची दाखवते मी तुम्हाला. रेड बेली पिरान्हा म्हणून हे मासे, हे बघा, तलावामध्ये नद्यांमध्ये वास्तव्य करणारा मासा आहे हा. आणि शक्तिशाली मोठ्या म्हणजे कोलंबी, मोठे किडे या प्राण्यांना थेट गिळंकृत करतात. आणि मेन तर झुंड में रहना पसंत करते हे, म्हणजे झुंडमध्ये असतात ते सगळे असे मासे. एका गटामध्ये कमीत कमी शंभरपेक्षा जास्त अशी झुंड असते माशांची. सो ब्ल्यू फाईन मस महसीर म्हणून माशांचा हा प्रकार आहे. अच्छा, सो ह्याचे पण एक इंटरेस्टिंग गोष्ट इथे छान अशी दिलेली आहे की पाण्यात विरघळलेल्या ऑक्सिजनची पातळी, पाण्याचे तापमान आणि हवामानात अचानक होणारे बदल या बाबतीत हे मासे अतिशय संवेदनशील असतात. वा, म्हणजे प्राण्यांना म्हणजे प- प्राण्यांना काय, माशांना काय, पक्ष्यांना काय किती कळतं बघा. छान असे मासे आहेत इथे.
शांत झोपलेत बघ.
सेव्रम, माझा मामा म्हणतोय शांतपणे मासे आराम करतायत. वा, खरंच सुंदर असं माशांचं ॲक्वेरियम पाहायला मिळतं. म्हणजे एशियन अरोवाना. वा वा वा, हे? पाण्याबाहेर उडी मारून हवेत उडणारे भक्ष्य पकडण्यासाठी म्हणून हा मासा ओळखला जातो. वा, अच्छा, म्हणजे हा मासा कुठल्याही गोष्ट खाऊ शकतो, जसं की बेडूक, कोळी, पक्षी, पाल, वटवाघूळ. वा, काय काय आहे यार, मस्त मस्त आहे. मला वाटतं माशांचं एवढं डिटेलमध्ये इथे पहिल्यांदाच कुठेतरी मी पाहिलंय.
हा बघ, हा मोठा मासा
सुंदर सुंदर सुंदर. वा, टायगर शोवेल नोज कॅटफिश आहे हा.
मगाशी दिसला तसा.
अच्छा, कॅटफिश नावाचा मासा आहे. पिकॉक बास, ही शपथ, मासा बघा काय आहे, सुंदर मासा आहे.
सविता, त्या माशाला आणि ह्याला एकत्र ठेवला पाहिजे होता ना,
वा
त्याला एकट्यालाच ठेवलंय,
वा,
याला पण एकटाच ठेवलंय.
खरंच छान आहे ना मत्स्यालय. अच्छा, जे एग्रेसिव्ह आहे त्या माशांना एकटं ठेवलेलं आहे. ओके, आक्रमक आहे.
आक्रमक आहे.
मग अशी जोडी वगैरे नाही अशी ठेवली जात का?
तो एकामेकाला मारतात मग.
ओके, अशी जोडी ठेवली तर एकमेकाला मारतात. अच्छा, सो हा पण, हा हा तर मारतोच, म्हणजे हे तर दाखवतच आहे, भक्ष्य आहे. ओके, हम्म, जोडे ठेवले तर एकमेकांना मारतात. हो, म्हणून इथल्या ना शाळांना माझं आवर्जून सांगणं आहे की प्लीज तुम्ही तुमच्या म्हणजे ह्यांना घेऊन या, स्टुडंट्सना सगळ्या प्लीज घेऊन या, कारण एवढी सुंदर अशी माशाची माहिती तुम्हाला अदरवाईज अशी कुठेही मिळणार नाही. सो आपल्याकडे आहे एवढं सुंदर असं हे.
काय हेलिकॉप्टर मासा, हा बघ
अच्छा, तुम्हाला एक मज्जा दाखवते फ्रेंड्स, हे बघा, फ्लॉवर हॉर्न म्हणून एक मासा आहे.
हेलिकॉप्टर मासा बघ,
या माशाचं ना माहिती बघा, माशाबद्दलची एक महत्त्वाची बघा, फ्लॉवर हॉर्न हे मासे भाग्य, नशीब आणि समृद्धी यांचं प्रतीक मानलं जातं.
हेलिकॉप्टर उडाला नाही चाललं.
आयुष्यभर ते आपला रंग बदलत राहतात. मॅच्युअर झाल्यावर त्यांचा त्यांना पूर्ण रंग प्राप्त होतं. वय उतरतं तसा रंग देखील उतरत जातं, हळूहळू फिके पडतात. ओके, <laughs> सो हे मासे आपण घरात पाळावेत का असं मी ह्यांना विचारते. सो असं भाग्य नशीब बदलणारा असा कुठला मासा आहे तर हा मासा आहे. ओके, हम्म,
शाळा आलेली आहे.
ओके, हो ना, कुठलं तरी शाळेत आणि आणलं पाहिजे. तर ह्याचं पण इंटरेस्टिंग आहे. <laughs> हे बघा, हा मासा आपल्या बायकांना फार आवडता मासा असणार आहे, कारण की हा मूड प्रमाणे आपला रंग बदलतो हा मासा. हे बघा, इथे वाचताय तुम्ही, सिक्लिड्स ना आपल्या मूड प्रमाणे रंग बदलायची सवय असते. <laughs> सगळ्या बायकांचा I hope हा फेवरेट मासा असेल. एनिवे, जोक्स अपार्ट, यातलं अजून एक छान अशी माहिती दिलेली आहे, जी अंडी तोंडात ठेवून उबवते अशी मादी जो मासा आहे तो, हे बघा, मस्त सुंदर. ओके, वाव, आई शपथ, मस्तच आहे ग हे. हे पण मासे काय सुंदर आहे बघ. बार्ब fish म्हणून म्हणतात. बार्ब fish कारण की या माशांच्या तोंडाजवळ बार्बल्स आणि ब्रिस्टल्स असतात. सो बार्बल्सचा उपयोग गढूळ पाण्याची शिकार शोधताना केला जातो आणि अतिशय स्वभावाने असे आक्रमक असे मासे आहेत.
कोलंबी कोलंबी कोलंबी.
शेवाळच खातात आणि उत्कृष्ट शिकारी असे मासे. ओके, वा वा. पॅरेट fish नाव आहे या माशाचं. अच्छा, इकडे कोण आहे? माशाचं वैशिष्ट्य बघा काय दिलंय, नशीब, समृद्धी, भाग्य, प्रतीक. मग बदल मग घरी नेऊ शकतो, घेऊ शकतो ना?
हा, घरी नेऊ शकतात. आपले आता वास्तुशा आहे ना, वास्तूच्या ह्यानी ते ठेवतात.
हा, अच्छा, वास्तुजाने ठेवतात.
तर आपला आरवणा कसा आहे तो पण वास्तूच्या ह्यानी ठेवतात.
कुठला ठेवतात?
आरवणा आरवणा आहे ना आपला, तो पण हा, तो पण हा पण वास्तूच्या ह्यानी ठेवतात.
हा हा, तो पण ठेवतात. वा.
हे माशाचं शिक्षण घ्यायला तुम्ही गेला असाल ना, सगळी माहितीसाठी तुम्हाला ट्रेनिंग दिलं असणार ना?
हो हो, मग आम्ही हे ॲक्वेरियम बांधला आहे ना, त्याच्यात त्यांच्या सरांनी पण आम्हाला हे देतात.
हा,
हा, तेच ट्रेनिंग दिलं असेल ना,
हा, ट्रेनिंग देतात.
ट्रेनिंग दिलं होतं.
हा, हा.
पाठवलं असेल ना, त्याच्याशिवाय नाहीच हे तुम्ही करू शकणार.
नाही नाही नाही, ज्यांचे ट्रेनिंग देणार माणूस पण इथेच आहे.
हम्म.
हा, अच्छा, इथे येऊन शिकवलं.
इथे येऊन शिकवतात.
आणि हा मासा मिळतो का बाहेर कुठे मिळतो का?
बाहेर तुम्हाला आता तो सध्या तर आमच्याकडे हा एकच आहे,
अच्छा, बाहेर मिळतात?
एकच आहे. हा,
बाहेर तुम्हाला मिळतो.
मिळतात ना?
मिळतात.
हो
ओके, नाव बघून.
फ्लॉवर हॉर्न म्हणून नाव आहे माशाचं.
हा कि कितीला मिळाला तरी किती असेल?
हो, ते कॉस्ट काय आम्हाला एवढी माहीत
नाही.
ओके, हा मासा
नाही. आता मोठा
खाणं काय ह्याचं खाणं काय?
तुम्हाला तर दिस, हा छोटा मासा आहे, हळूहळू मोठा होत जातो.
हा हा लाईव्ह पण ठेवतात, बघते लाईव्ह बघते कसं
ते काय कसं काय
हा हा पण मासा म्हणजे मादी बरोबर राहू शकतो ना?
नाही, मी तुम्हाला सांगतो. हो नाही, त्यांचा वेळ असतो ना, आक्रमकच आहे तो पण.
हा काय तसा आक्रमक नाहीये ना? आक्रमकच आहे.
हा
अच्छा, ओके ओके ओके.
यांचं
हम्म.
ते घरात ठेवतात काय
प्रजनन प्रजनन होत अस हा प्रजनन
हा, घरात ठेवतात.
फ्लॉवर बॉल?
हा हा, शाळेचे
कसं नाही होत असणार?
वा.
ते आता अजून आत नाही आली.
ते नाही आता ते लाईट आहे काय ती धावतच आहे आम्हाला आली.
क्रे fish म्हणून आहे मासा. आई शपथ, हा खेकड्यासारखा आहे रे.
कोलंबी मासा
हो, कोलबी आणि खेकड्यासारखा मासा आहे.
ते एकच मासा आहे.
ती धावत असतात.
हो,
हा विषारी मासा आहे.
हा, तो
ब
फ्रेश water puffer fish.
पफर fish, तो पाण्याच्या बाहेर काढला तरी फुगतो तो.
काय बोलतो? फुगतो, फुगतो.
हा, फुगतो.
अच्छा अच्छा अच्छा. मला मासा का दिसत नाहीये?
तो बघ, तो आतमध्ये खाली आहे, खाली आहे, खाली आहे, खाली आहे.
अच्छा, हा, ओके ओके ओके. हा, हे बघा फ्रेंड्स, असा आतमध्ये असा मासा लपून बसलाय. मी शपथ यार. ओके,
ते बांधतात, ते घरटं पण बांधतात.
हा, घरटे पण बांधतात.
हे बघ, पप्पा, हे घेतलं का खालचं?
हा, हो, नाही.
घरटं बांधतात खालचं.
अच्छा, हा मासा डोळे पण मिटू शकतो.
हो.
ओके, वा वा. अच्छा, मासे वाळूमध्ये सुंदर आणि भव्य घरटे बनतात.
पाठीमागे
आवाज ऐकताय फ्रेंड्स तुम्ही, तो सगळ्या लहान मुलांचा आवाज आहे.
मासे आहेत.
अशी छान छान अशी माशांची माहिती दिलेली आहे खरंच. अजून सांगणार फ्रेंड्स, या हे ॲक्वेरियम बघायला खूप वेळ जातो, पण खूप छान अशी तुम्हाला इथे माहिती मिळते.
हे नॅचरल आहे. हो.
अरे वा,
सो हे सगळे असे रिअल प्लांट्स आहेत. हे ह्याच्यातनं आपल्याला वाटतात की सगळं आर्टिफिशियल आहे. नाही फ्रेंड्स, हे सगळे नॅचरल आणि रिअल प्लांट्स आहेत.
नॅचरल.
बघा, वाव.
नॅचरल आहे.
मला माहिती दिलेली आहे. छोटे छोटे सगळे.
डच
हो
बऱ्याच ठिकाणी आणले त्यांनी, डच पण आणले.
हा बघ, वा,
थांब ती करून उचलून.
हो, सुंदर.
हा मासा बघ ना, छान आहे, मस्त आहे.
हो, गोड आहेत अगदी.
हा परत तो पाठीमागचा बघ.
हा गोड्या पाण्यातला सगळ्यात सुंदर मासा डिस्कस.
कुठला हा वाला?
अच्छा,
डिस्कस नाव आहे त्याचं.
गोड्या पाण्यातला सगळ्यात छान असा मासा आहे हा.
गोडे पण आहेत ते.
तो पण तेच आहे का? त्याचा कलर आहे तो
तुमचं
हम्म.
तो पाठीमागे आहे तो निळसर आहे ना तो.
हा.
सेम आहे. हे आहेत ना, हे सगळे डिस्कसच आहे.
हो, आम्ही सगळ्यात सुंदर दिसायला मासे असे मिरवत असते.
Clown crutch,
आई शपथ आहे बघा फ्रेंड्स, मस्तच आहे हे.
वा,
आणि हे बघा, याच्या खाली असे तुम्हाला सुंदर सुंदर असे मासे दिसतात.
काय वाढले बघ.
हिला भन्नाटच आहे अरे ॲक्वेरियम खरंच.
हे नॅचरल मध्ये सगळं.
हा, चिवचिवाट आहे सगळ्या मुलांचा. माय गॉड, अरे कुठून आलात तुम्ही? कुठल्या शाळेत आलात? हळू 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 आवाज नको, हळू हळू हळू. बापरे. सो तुम्हाला मास वाटायला हलवा आहे, पण हा हलवा नावाचा मासा नाहीये, हा मासा दुसराच कुठला तरी आहे.
vacuum Miranda.
अच्छा, असं आहे का?
हो, बघा ना, खाली लिहिलंय म्युच्युअल fish, म्युच्युअल पार्टनरशिप आहे. मस्तपैकी अ, मत्स्यालय हे आता बघून झालेलं आहे. अ, मे महिन्याच्या आधी याचं ऑलमोस्ट सगळं काम आपलं कंप्लीट होणार आहे. सो पूर्णपणे तुम्हाला जर हे असं मत्स्यालय बघायचं असेल तर आता तर येऊ शकता, खरंच छान आहे.
असं का रे? कुठल्या
ऑलमोस्ट तासभर तरी जातो बघण्यामध्ये. इवन बोटिंगचं काम पण इथे आता सुरू होणार आहे असं म्हणतात. सो खरंच मस्त असं प्रशस्त असं आहे आणि छान आहे इथे.
हे दत्त मंदिर आहे. हे समोरील जे मंदिर आहे
बंगला त्यांचा त्याच्या समोर, हा तो त्याच्या समोर दत्त मंदिर.
कोणाचा? चव्हाणांचा बंगला. हा.
हा वाला बंगला चव्हाण साहेबांचा बंगला आहे हा. अच्छा, नजारा दाखवते. नुसता मुली वाट आहे आणि किती मुलं आहेत बघा इथे. इवन ते पाण्याची पण व्यवस्था केलेली आहे. <laughs> बापरे, दिवसभर असं चिवचिवाट आहे नुसता मुलांचा. पण बघून ऍक्च्युली खरंच बरं वाटतंय.
छोटी आहेत काय करतायत
हो हो, बघ ना, बघितलं मी. हो हो, बघितलं. हो, कसं कळतं बघ ना.
नाही ते नाही,
हो हो, तेच सांगते.
मुलगी आहे ना.
आले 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 आले, खाऊ करते. संपलं.
जाणार ते. चला चला. मी आता पूर्णपणे fish अक्वेरियम समस्त डिटेलमध्ये कव्हर केलेलं आहे आणि मुलांचा आता प्रचंड चिवचिवाट किलबिलाट होता, पण मधुर असा किलबिलाट आणि चिवचिवाट होता. इथे अ, शाळा खूपशा इथे आपल्या स्टुडंट्सना इथे घेऊन येतात अ, हे दाखवण्यासाठी fish अक्वेरियम. सो पर्यटकांसाठी सुंदर अशी आपल्याला अ, उपयुक्त म्हणजे अशी सहल कशी म्हणतात तशी शाळांनी आपल्या स्टुडंटसाठी केलेली सुंदर अशी सहल अशी आहे. खूप जण इथे येतात, छान असं अक्वेरियम बघतात. सो शुअरली तुम्हाला माझा आजचा हा fish अक्वेरियमचा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक तुमच्या फ्रेंड्सपर्यंत पण नक्कीच पोचवा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.